रणजित दादा, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्राच्या लाईव्ह मध्ये. भाजप पक्ष प्रवेशानंतरची पहिली प्रतिक्रिया बोला सर. भाजप प्रवेशानंतरची पहिली प्रतिक्रिया.
भारतीय जनता पार्टीमध्ये माढा मतदारसंघातले आदरणीय बबनदादा शिंदे माजी आमदार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत होतो. झालेली निवडणूक ही आम्ही अपक्ष निवडणूक लढवली आणि त्यानंतर सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या विचारानंतर आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आज आमचा त्या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. माढा मतदारसंघातले गेले एक वर्षभरामध्ये अनेक कामं राहिलेली आहेत, प्रलंबित सिंचनाचे प्रश्न आहेत आणि ते सगळे सिंचनाचे प्रश्न मार्गी लावण्याच्यासाठी म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री माननीय devendrafadnavis साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे.
माढा मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदेचं बरंच मोठं काम आलं, पण 2024 मध्ये तुम्हाला पराभूत करावं.
गेले 40 वर्ष झालं जनतेने बबनदादांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून सहकार्य केलेलं आहे. काही गैरसमज आणि काही वेगवेगळ्या अफवांमुळं आणि अनेक लोकांना वेगवेगळ्या पद्धतीची फसवणूक केल्यामुळं लोक मतदारसंघातली फसलेली आहेत, परंतु त्याचा अर्थ असा नाही, लोकांना आज त्या गोष्टीची जाणीव झालेली आहे आणि पुन्हा एकदा बबनदादांच्या नेतृत्वावर सगळ्या लोकांनी काम करायचं ठरवलेलं आहे. काम करत असताना माढा मतदारसंघामध्ये कायम विकासाची सवय लोकांना आहे आणि ह्या विकास जर गतीनं करायचा असेल तर आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली विकास होणं शक्य आहे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेत आहोत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता तुमचा पक्ष प्रवेश किती महत्वाचा वाटतो?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था पाहता जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या येणाऱ्या निवडणुकामध्ये जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये 100% मेजॉरिटी होणार, एवढंच मी आता या निमित्ताने आपल्याला सांगतो.
2024 ची प्रमुख कारणं वेगळी असतील, पण तिथं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार होता. कसं काय घडलं की तुम्हाला भाजप पक्षात प्रवेश करावा लागला?
मी मुळात आपण जो विचारलेला प्रश्न आहे तशी परिस्थिती नाही. मी ही निवडणूक कुठल्याच पक्षाकडनं नाही, अपक्ष निवडणूक लढवलेली आहे आणि त्यामुळं आता आम्ही सर्वांच्या विचाराने भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला.
अपक्ष जरी असेल तरी तुमचा जो बेस आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा होता, तुमचा मोठा जनाधार होता, तुमचे कारखाने आहेत किंवा इतर गोष्टी आहेत. एकंदरीत या 2024च्या निवडणुकीमध्ये असं काय घडलं की तुम्हाला पराभूत व्हावं लागलं?
2024 मध्ये अनेक कारणं आहेत.